नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या ठळक बातम्या, धडाकेबाज निर्णय, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. सविस्तर बातम्या या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा, यंदाच्या वर्षी केरळ किनारपट्टीवर मान्सूनचे आगमन वेळेवर होईल. महाराष्ट्रात दहा जूनपासून मान्सूनची सुरुवात होईल. विशेषतः जुलै ऑगस्टमध्ये सोलापूर शहरासोबतच जिल्ह्यात पाऊस समाधानकारक होईल. एकंदरीत सरासरी इतके किंवा थोडा अधिक पाऊस होईल असा अंदाज सोलापुरातील प्रसिद्ध पंचांगकर्ते मोहन दाते यांनी व्यक्त केला आहे. त्यानंतर बघा, नवनीत राणा यांना अमरावतीमध्ये उमेदवारी दिल्यावरून बच्चू कडू नाराज आहेत. महायुतीतून बाहेर पडून पण नवनीत राणासाठी मत मागणार नाही असे बच्चू कडू यांनी म्हटले आहे. त्यानंतर आता रामटेक लोकसभा मतदारसंघात बच्चू कडू यांनी काँग्रेसला समर्थन जाहीर केले, म्हणजेच बच्चू कडू महायुतीविरोधात काम करणार असल्याचे स्पष्ट संकेत दिले आहे. महायुतीमध्ये बच्चू कडू यांचा सन्मान होत नाही, त्यामुळे प्रहार पक्षाचे कार्यकर्ते नाराज झाले आहेत. प्रहार पक्षाने लोकसभेसाठी एक जागा मागितली होती आणि अमरावतीमध्ये नवनीत राणा यांना उमेदवारी देण्यास विरोध केला होता, तरीही भाजपने नवनीत राणा यांना उमेदवारी दिली. यामुळे बच्चू कडू आक्रमक झाले आहेत. त्यानंतर बघा, बबनरावांनी माझ्याकडे कोणतीही मागणी ठेवली नाही, ते राज्यभर समाजासाठी काम करत आहेत. त्यांच्या काही मागण्या होत्या, त्यावर चर्चा झाल्या, त्यावर निर्णय घेतले असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केले. मुख्यमंत्र्यांनी हे उद्गार काढताच बबनराव घोलपही भाविक झाले. ठाकरे गटाचे नेते बबनराव घोलप यांनी सहा तारखेला शिंदे गटात प्रवेश केला. त्यानंतर बघा, राज्यात होणारी वीज गळती व इतर कारणामुळे होत असलेला तोटा भरून काढण्यासाठी महावितरणचा प्रस्तावित दरवाढीचा वीज नियामक आयोगाने मंजुरी दिली आहे. त्यामुळे एक एप्रिलपासून ही दरवाढ लागू झाली असून भर उन्हाळ्यात राजकीय रणधुमाळीत महावितरणने ग्राहकांना शॉक दिला आहे. वीज दरवाढीसोबतच स्थिर आकारातही वाढ करण्यात आल्याने घरगुती वीज ग्राहकाचे बिल दहा ते पंचवीस टक्के वाढणार आहे. त्यानंतर बघा, पीक विम्याबाबत महत्त्वाची बातमी आहे. बहुप्रतीक्षित असलेल्या खरीप दोन हजार तेवीसच्या पीक विम्याची रक्कम राज्यभरातल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच जमा होणार आहे. पंधरा एप्रिलपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. याबाबत पीक विमा कंपनीचे जिल्हा समन्वयक हेमंत शिंदे यांनी ही माहिती दिली आहे. त्यानंतर बघा, राज्यातील मराठा समाजाच्या मनात खदखद आहे. मराठा समाजाला आरक्षण देतो असे सांगून उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी धोका दिला, याला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जबाबदार आहेत. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत मराठा समाज आपला रोष व्यक्त करेल असा इशारा मराठा आंदोलक मनोज jarangepatil यांनी दिला आहे. ते पुण्यात बोलत होते.